माजी केंद्रीय मंत्री डॉक्टर भारती पवार यांनी कळवण तालुक्यातील चणकापूर येथील हुतात्मा स्मारकास मानवंदना ठेवण्यासाठी आले असता तेथे चालू असलेल्या आदिवासी नृत्यांवर संगीतमय महोत्सवाचा कार्यक्रम बघून डॉक्टर भारती पवार यांना मोह आवरेना व त्यांनी अगे नृत्यावर ठेका धरला. एवढेच नव्हे तर आपल्या मूळ आदिवासी मातृभाषेत उपस्थित नागरिकांना देखील संबोधित केले. या संदर्भात खास टिप्पणी केली आहे आमचे कळवणचे प्रतिनिधी रवींद्र आहेर यांनी. पाहूयात. रवींद्र आहेर, star maharashtra news, Kalwan.
जागतिक आदिवासी दिनानिमित्त माझ्याकडून सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आमची पावरी, आमची ओळख, आमची परंपरा, संस्कृती, जल, जंगल आणि जमीन यांच्या खरे वाहक, रक्षक, संरक्षक म्हणून आदिवासी समाजाची ही ओळख आज आमच्यासाठी, आमच्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी ज्यांनी बलिदान दिलं, हुतात्मे झाले, त्यांनी या देशासाठी आपला जीव अर्पण केला, त्या सगळ्या वीरांना, त्या हुतात्म्यांना मी कोटी कोटी वंदन करते, नमन करते. त्यांना सुद्धा आमच्या संस्कृतीची ओळख लहानपणापासूनच होत असते. मी सुद्धा ही फडकी पांघरली आहे, तर मी सुद्धा लहानपणापासूनच ही फडकी आजीकडे आल्यावर आजी मला ती द्यायची.
ताई, आता तोच माझा प्रश्न होता ताई, ज्या आता बदलल्या काळानुसार टेक्नॉलॉजी बदललेली आहे, तर ज्यावेळेस आपण लहान होतात आपल्याला आठवतं का आपण आदिवासी दिन अशा पद्धतीने छान पद्धतीने साजरा केला होता कधी?
मला असं वाटतं की आम्ही लहानपणी, माझं गाव इथून जवळच आहे, तेव्हा देखील या हुतात्मा स्मारकाच्या इथल्या सगळ्या ग्रामस्थांबरोबर हा आदिवासी दिन हुतात्मा स्मारकाच्या इथे साजरा करत होतो. मला असं वाटतं की आमची परंपरा, संस्कृती, हा वारसा आम्ही या माध्यमातून, आणि बरं ही फडकी आमची ओळख आहे. आम्ही आदिवासी कन्या आहोत, आदिवासी महिला आहोत, ही आमची ओळख आहे आणि आम्हाला अभिमान आहे या गोष्टीचा की आमची फडकी आज खूप प्रसिद्ध आहे, ही आमची ओळख आहे आणि मला आनंद.